सुरुवातीलाच बातमी आहे पुणे अपघातासंदर्भात. पुणे पोर्शे अपघातासंदर्भात महत्त्वाची माहिती समोर येते. पोलिसांकडून आता Vishal अग्रवालची अर्थात आरोपीच्या वडिलांची चौकशी पूर्ण झालेली आहे. Vishal अग्रवालला न्यायालयात हजर करणार असून पोलीस सात दिवसांची कोठडी मागण्याची शक्यता आहे. पुढील चौकशीसाठी Vishal अग्रवालची सात दिवस कोठडी मागण्याची शक्यता. पोलिसांकडून Vishal अग्रवालची चौकशी आता पूर्ण झालेली आहे. त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. तर Vishal अग्रवालची चौकशी आता पूर्ण झाल्यानंतर पोलिसांकडून सात दिवसांची कोठडी मागण्याची शक्यता आहे. पुढच्या सात दिवसांमध्ये आणखीन सखोल चौकशीसाठी पोलीस कोठडी मागण्याची शक्यता आहे. पोर्शे अपघात प्रकरणात महत्त्वाची बातमी आता समोर येते. Vishal अग्रवालची चौकशी पूर्ण झालेली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, पोलिसांकडून सात दिवसांची कोठडी मागण्याची शक्यता आहे, काय अधिकची अपडेट आहे?
अगदी काही मिनिटांपूर्वीची घटना आहे आणि त्या कार्यकर्त्यांना जे आहे ते आता पोलीस घेऊन जात आहेत. या गाडीतून जे आहे ते पोलीस Vishal Agarwal ज्यांनी ज्यांनी शाईफेक केली त्या वंदे मातरम संघटनेचे ते काही पदाधिकारी होते आणि त्यांच्यावरती जे आहे ते पोलिसांनी कारवाई केलेली आहे. अगदी काही मिनिटांमध्ये हे सगळं अचानक घडलं. Vishal अग्रवालला जेव्हा पुणे पोलीस आयुक्तांच्या कार्यालयातून जेव्हा कोर्टाकडे आणलं जात होतं त्यावेळेस गाडीमध्ये असताना Vishal अग्रवालवरती जे ते शाई फेकीचा प्रयत्न या कार्यकर्त्यांनी केला. काही प्रमाणामध्ये Vishal अग्रवालच्या चेहऱ्यावरती शाई लागली आहे अशा प्रकारचा दावा त्यांच्याकडून केला जातोय, परंतु गाडीवर तर शाईफेक झालेली पाहायला मिळाली आहे. अनेक पोलिसांच्या कपड्यांवर देखील शाई सांडलेली पाहायला मिळते. Vishal Agarwal याला जेव्हा पोलीस आयुक्तालयातून घेऊन येत होते अगदी कोर्टाच्या बरोबर मेन गेटच्या समोर जे आहे तेव्हा हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते Vishal अग्रवालच्या गाडीची वाट पाहत बसले होते. जवळपास वंदे मातरम संघटनेचे सात ते आठ जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत ते यामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत होते. आणि जशी गाडी आली तसं त्यांनी वंदे मातरम भारत माता की जय अशा प्रकारच्या घोषणाबाजी जी आहे ती करायला सुरुवात केली आणि त्यांनी अचानक गाडीवरती जे आहे ते शाई फेकायला सुरुवात केलेली पाहायला मिळाली.
जी
शाई फेकल्यानंतर अनेक पोलीस कर्मचारी उतरले. पोलीस कर्मचाऱ्यांनी या सगळ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना जे ते बाजूला घेतलेलं पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता Vishal Agarwal याच पुण्यातल्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आतमध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळतोय, आतमध्ये आहे आणि कोर्टासमोर जे आहे ते
त्यांना कुठे नेलंय आता?
कोर्टासमोर जी आहे ती सध्या सुनावणी सुरू आहे. या सुनावणीच्या मध्ये कदाचित सात दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती त्याला मिळू शकते, कदाचित चार दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा जी आहे ती मिळू शकते. Vishal Agarwal सध्या आतमध्ये आहे, कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. पोलिसांकडून जे आहे Vishal अग्रवालच्या विरोधात स्ट्रॉंग असा डिमांड जो आहे तो मागण्यासाठी कागदपत्र तयार केलेले आहेत, परंतु आता कोर्टामध्ये पुढच्या काही मिनिटांमध्ये काय घडतंय, Vishal अग्रवालला किती दिवसाची पोलीस कोठडी मिळते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी
तेजस.
जी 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 रोहन, आता न्यायालयात हजर करत असताना आपण पाहिलेलं आहे की असे प्रकार घडलेले आहेत. आपण असं जोडलेले राहा, पुढच्या बातमीवरही आपल्याकडनं अपडेट घ्यायची आहे.
तर Vishal Agarwal वर शाई फेकण्याचा प्रयत्न झालेला आहे. न्यायालयाच्या बाहेर शाई फेकण्याचा प्रयत्न झालाय. पोलिसांकडून Vishal Agarwal ची चौकशी पूर्ण झालेली आपण हे दृश्य पाहू शकतो. न्यायालयाच्या बाहेरची दृश्य आहे. Vishal Agarwal वर शाईफेक करण्याचा प्रयत्न करण्यात आला.